उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीनं Dr.Omprakash Shete साहेब यांचं आजच्या या सोहळ्यासाठी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय. आणि देवदूताची खरी भूमिका आरोग्य क्षेत्राच्या माध्यमातून आपलं योगदान देताना Dr.Omprakash Shete sir यांनी या ठिकाणी केलेली आणि जोरदार टाळ्यांनी अजयजी कारंडे यांना
थांबतोय. इतका मोठा सत्कार झाल्याच्या नंतर लोक टाळ्या वाजवत नव्हते आणि शेवटला टाळ्या वाजवल्या तर ती म्हटले सत्कार सगळे संपून टाका, आता आम्हाला जायची वेळ झाली, भुकेची वेळ झाली. मी मनातलं बोलतोय असं दिसतंय, बऱ्याच जणांना वाटतंय. असो, परवा जगदंब ज्वेलर्सचा शुभारंभ अजयजी कारंडे यांनी पुण्याला हडपसरला ठेवला होता. आपली माणसं मोठी होतात आणि पुण्यामध्ये सोन्यासारखं दुकान उभा करतात. मला त्या दिवशी अप्रूप वाटलं, पण मला आज लक्षात आलं की आपण कमविलेले माणसं देखील सोन्यासारखे आहेत. एखाद्या पेट्रोल पंपाला एवढे लोक उपस्थित राहणं म्हणजे ही आपली तुम्हाला मार्क मिळाले असतील कदाचित, खूप चांगले मार्क मिळाले. आणि आजचा एकेच जगदंबा पेट्रोलियम उद्घाटन सोहळ्याला उपस्थित असलेले आपल्याला भरभरून शुभेच्छा देण्यासाठी माजी मंत्री ॲडव्होकेट दिलीपजी सोपल साहेब, आमचे मित्र या तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत, जिल्हा परिषदचे माजी सभापती मकरंदजी निंबाळकर, हरिभक्त परायण राजन काशीद महाराज, महादेवजी करंडे, व्यंकटराव वलमपट्टी, श्रीमंत तात्या थोरात, श्री आदमानेजी, विजय बदाले सरपंच, जिल्हा परिषदचे माजी सदस्य संतोषजी निंबाळकर, डॉक्टर भोसले, विश्वासराव थोरात, सुजितभैया हंगरकर, अडसूळ सर आणि संयोजक म्हणून अजयजी करंडे, माझे मित्र प्रशांतजी गोडके, संजय करांडे व परिवार, अरुणजी सावंत, संभाजीराव देशमुख, मालोजी गोडके, या नगरीचे उपनगराध्यक्ष निरंजनजी भूमकर, यशोबापू डोंगरे, वासुदेव बापू गायकवाड. तुम्हाला वाटलं असेल एवढे नाव कशामुळे घेतोय. आता हे दोन माणसं अशी भारी आहेत की एकीकडं सोपल साहेब म्हणतात की आता जावई ओल्ड झाला, आता जावायला जास्त किंमत नसते. म्हणजे मागच्या कार्यक्रमात पुण्याला ते असं म्हणले, दुसरीकडे राजाभाऊ काही भीत नाहीत जावायला, कारण ते कार्यक्रमाला उशीर आले म्हणून लक्षात आलं माझ्या खरंच आपण काही ओल्ड झालो असतो. पण आमचं सगळ्यांचंच चांगलं आहे, सगळ्यांचं चांगलं व्हावं. खरं म्हणजे जगदंब ज्वेलरच्या उद्घाटनाला मला जाता आलं नाही, हडपसरला तो कार्यक्रम होता, परंतु आजचा कार्यक्रम चुकवला असतो तर मला कदाचित मलाही गिल्टी फील झालं असतं. जरी सोपल साहेब म्हणले जावई जुना झालाय, बायकोला ज्यावेळेस म्हटलं की जावई जुना झालाय असं सोपल साहेबांनी ॲलिगेशन केलंय, आज तयारीने आली होती, मी म्हटलं भांडू नकोस, त्यांना माफ कर. जावई कुठला तरी गुरु असतात म्हणतात, काय त्यांना नाविलाज असतो, भेवा लागतं, भीती बाळगावं लागते. पण मला आनंद वाटला की एखाद्या माणसाला जनरली जावायला सन्मानाने बोलवलं जात नाही, भीतीपोटी बोलवलं जातं. आल्याच्या नंतर त्याला पाहिजे तसा मान देऊन आहेर करून लवकरात लवकर रवाना करण्याची भारतीय पद्धत आहे. पण आम्हाला सन्मानाने बोलवतात ह्यात मलाही आनंद वाटतो. आणि तुम्ही जेवढा सन्मान द्याल त्याच्यापेक्षा जास्त सन्मान आमच्या धर्मपत्नीला मी देतोच आहे. त्याच्यामुळं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सगळ्या भगिनी, मला आनंद वाटला. जनरली असा कुठलाही कमर्शियल कार्यक्रम असला की एक लिमिटेड लोक असतात. आम्हाला स्टेजवरच्या कुठल्याही मान्यवरांना वाटलं नसेल की इतके लोक इथे उपस्थित असतील. खासदार साहेब जरा चुकलेच, इथं आले असते तर एक फार मोठी प्रचार फेरी त्यांची झाली असती मला वाटतं. त्यांना निमंत्रण असताना त्यांना आता जरी कळवलं तरी कार्यक्रम संपण्याच्या आतमध्ये ते निश्चित येतील, त्यांचा पिंड पाहता मला तसं वाटतं म्हणून. परंतु खूप चांगलं सुंदर असं नियोजन केलं. मला एक असं लिमिटेड वाटलं की पेट्रोलियम प्रॉडक्टचा एक कार्यक्रम आहे, असून असून काय असेल एक 100-50 लोक असतील, पण लक्षात असू द्या की अजय करंडेंनी माणसाबरोबर पैशाबरोबर एवढी मोठी माणसं कमवली. मनपूर्वक अभिनंदन तुमचं. खरं म्हणजे सोपं नसतं.
अनेक अवॉर्डच्या बद्दल ताईंनी आमच्या सूत्रसंचालन करत असताना अशा हळूहळू हळूहळू इतका लांबवला कार्यक्रम, बघायचंच काम नाही. कार्यक्रमाची नाही, कार्यक्रमाची जाणच सूत्रसंचालकाच्या हातामध्ये असते आणि महिलेच्या हातात माईक दिल्याच्या नंतर माणसं मुकाटपणे ऐकतात, असा आजपर्यंत माझा अनुभव. आता पुढची धमकी दिली की 17 तारखेला तुमच्या कार्यक्रमाची सूत्रसंचालिका मी, तुम्ही व्यवस्थित बोला माझ्याविषयी. मी छानच बोलतोय ना. आणि महिलेच्या हातात माईक असला की आम्ही ऐकतो, कारण काय माहिती का, आजपर्यंत मी जिथंही गेलो ना, दोन ठिकाणी महिलाच दिसल्या मला. एक तर सूत्रसंचालन करणाऱ्या आणि पेशंटवर उपचार करणाऱ्या मात्र नर्सच असतात. दोन्हीकडे भीती, एक आदरयुक्त भीती आणि एक सुई. त्यामुळं कार्यक्रमाची जान, मला म्हणण्याचा उद्देश खूप चांगला आहे. तुम्ही पॉझिटिव्ह अर्थ घ्या की तुमच्या सूत्रसंचालनामध्ये निश्चितच जान होती. इतक्या वेळ लोकांना खिळून ठेवणं अवघड असतं, लोक वाकडे चेहरे करतात, सगळे करतात, पण इथं तसं झालं नाही. पण मला एक आनंद वाटला, अजय करंडेजींनी आपलं नाव मोठं करत असताना आपली संस्कृती विसरली नाही. 350 वर्षापेक्षा छत्रपती शिवरायांना आम्ही विसरू शकत नाही, छत्रपती शिवरायांची संस्कृती विसरू शकत नाही, पण छत्रपती शिवरायांना जो आदर्श होता, छत्रपती शिवरायांची जी कुलदेवी होती जगदंब हे नाव दिलं आणि ते इथपर्यंत आणलं, म्हणून तुमचं मनपूर्वक अभिनंदन. मला चांगलं आठवतं, इतिहासाची पानं चाळत असताना हिंदवी स्वराज्य सहज उभा झालं नाही. हिंदवी स्वराज्याचा पाया रचत असताना अनेक शत्रू, अनेक स्वकीय फुटल्याच्या नंतरही छत्रपती शिवराय का डगमगले नाही, त्याच्या पाठीमागे इतिहास आहे. मुळात तुमचं नाव दिलं, नाम में क्या रखा है ऐसा किसी ने बोला है, लेकिन नाम में तो बहुत कुछ रखा है ना. नाव हे फार कल्पकता असते आणि प्रारब्धामध्ये लिहिलेलं असतं, हे लक्षात घ्या. नशीब आणि प्रारब्ध या दोन गोष्टी मानायच्या का नाही मानायच्या हे मला माहित नाही, परंतु काही आयडॉल आहेत, काही उदाहरण आहेत. नशीब आणि प्रारब्ध ह्या दोन्ही गोष्टी असतात. शेवटी एखाद्या उद्योगा समूहाचं नाव जगदंब ठेवावं एक चांगली प्रेरणा आहे. छत्रपती शिवरायांवरती सर्वात मोठं संकट आलं त्यांच्या उभा हयातीमध्ये, अफजल खानाचा हा स्वारी ही सगळ्यात मोठं संकट होतं. ज्यावेळेस असं वाटलं होतं की हिंदवी स्वराज्य गिळंकृत करायला अफजल खान एका क्षणामध्ये, एका मुठीमध्ये आपलं हिंदवी स्वराज्य संपवतो का काय, त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी नवीन नवीन एक कल्पना सुचवल्या. ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी अफजल खानाच्या भेटीला जायच्या आदल्या दिवशीचा तो प्रसंग आमच्या डोळ्यासमोर तसाच उभा राहतो. अनेक सहकारी, अनेक आपले शिलेदार, आपले सरदार ज्यावेळेस छत्रपती शिवरायांना असं वाट लावायला येत होते, कदाचित ही भेट शेवटची असू शकते. हे हिंदवी होणं उभं घातलेलं स्वराज्य इथंच संपत का काय, अशी वेळ आली त्यावेळेस आपल्या साथीदारांना, आपल्या सरदारांना, आपल्या शिलेदारांना, या रयतेला विश्वास देण्यासाठी छत्रपती शिवरायांनी काय सांगितलं माहिती? खुद जगदंबा आमच्या स्वप्नात आली आणि तिनं सांगितलं की मोहीम फते होईल.
अरे, हा विश्वास होता. खरंच जगदंबा माता स्वप्नात आली होती का नाही, छत्रपती शिवरायांनाच माहिती. परंतु एखाद्या भागामध्ये एखाद्या ठिकाणी स्फूर्ती निर्माण करायची असेल तर आमच्या देवीचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सांगण्याचा उद्देश तो होता आणि अफजल खानाचा वध करून हा उद्देश त्यांनी साध्य करून दाखवला. हा आमचा इतिहास आहे. म्हणून तुमचं नाव तुम्ही जगदंब लिहिलं, त्या नावामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे. रोडच्या खाली निगेटिव्ह वेव्ज अजिबात येणार नाही, सगळ्या पॉझिटिव्ह वेव्ज वाटतायत. सोपी गोष्ट नाही. मला दुसरी गोष्ट आणखी नाव सांगावीशी वाटते. मी आल्याच्या नंतर पाहत असतो की नेमकं काय बोलायचं, त्याचं कारण मी कधी ठरवून येत नाही ऑडियन्स काय असला पाहिजे किंवा काय. मी कल्पना केली नव्हती की छत्रपती शिवरायांचे एवढं चांगलं सुंदर स्मारक असू द्या, एक शिल्प असू द्या आणि खाली धबधबा असताना ते ज्या पद्धतीनं मला सगळ्यात चांगलं पेट्रोल पंपाच्या उद्घाटनापेक्षा मला ते आवडलं. जाता येता आम्हाला प्रेरणा मिळालो. जाताना एकदा छत्रपती शिवरायांची अशा पद्धतीने नजर जर भेटली तर आमच्यासारख्याला प्रेरणा मिळते. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक 1674 साली जरी झाला असेल तर छत्रपती शिवराय हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जरी असले तर ते भारतामधील तत्कालीन परिस्थितीमध्ये आयडॉल होते. त्याचं कारण आहे, 1672 साली युवराज छत्रसाल त्यांना भेटायला आला होता. 1672ला छत्रपतीचं शिवरायांचं स्वराज्य 1674ला झालं. पण ज्यावेळेस युवराज छत्रसाल त्यांना भेटायला आला आणि सांगितलं की मोगलाची चाकरी करत करत असताना मी इतका परेशान झालोय, लाचार झालोय, संवेदनाहीन झालोय, महाराज याला मुक्ती म्हणून मला तुमच्या स्वराज्यामध्ये कुठलाही दर्जा देऊन एक नोकरी द्या. छत्रपती शिवराय त्याला म्हटले की तू कोण आहेस? छत्रसाल आहेस, तुला इतिहास आहे, तुला भूगोल आहे, तुझ्या मनगटामध्ये ताकद आहे. छत्रपती शिवरायांनी ज्यावेळेस छत्रसालांचे वाक्य ऐकले त्यावेळेस स्वतःच्या कमरेची तलवार काढली आणि तिच्या हातामध्ये दिली आणि छत्रसाल राजांनी बुंदेलखंड हे राज्य उभा केलं. हा इतिहास छत्रपती शिवरायांचा आहे, लक्षात घ्या. आजही आम्हाला तोच भास होतो ना. जगदंबा मातानी अनेक ठिकाणी दिलेल्या तलवारी ज्यावेळेस फोटोच्या स्वरूपामध्ये आम्ही बघत असतो त्या त्यावेळेस आम्हाला स्फूर्तीच मिळते ना. मी अजय करंडेंचा बायोडाटा मागवला. BE mechanical आहेत, MBA आहेत वगैरे सगळे. अनेक इंजिनिअरिंग पासून BPCL, Indian oil यांचे प्रोजेक्ट ह्या माणसाने उभा केले. आणि मला सगळ्यात चांगलं काय वाटलं माहिती तुमचं, जग ज्या पद्धतीनं आज न्यूसन्स होण्याच्या मार्गावरती, आज आम्ही सगळेजण फिरतो, 40 डिग्री सेल्सिअसच्या पुढेच तापमान, 42 डिग्री. हा पोल्युशनचा एक महत्वाचा घटक आहे. लोकांना कळत नाही. ग्लोबल वॉर्मिंग, ग्लोबल वॉर्मिंग, आम्ही बऱ्यापैकी नॅशनल इंटरनॅशनल ह्याच्यावरती काम करत असताना ग्लोबल वॉर्मिंग काय, ग्लोबल वॉर्मिंग ज्या पद्धतीनं तापमान वाढतंय ह्या तापमानाला कंट्रोल करण्यासाठी त्यांनी पोल्युशन कंट्रोल सिस्टीम उभा केली. म्हणून तुमचं मनपूर्वक अभिनंदन, लक्षात घ्या. सोपं नाही आहे. प्रदूषणासाठी कंट्रोल करण्यासाठी सिस्टीम त्यांनी उभा केली. तुम्ही लवकर पेटंट घ्या त्याच्यावरती. मराठी माणसं मराठी माणसं ताकदीनं पुढे अटकेपार झेंडे लावणार हे तुम्ही दाखवून द्यायचं. म्हणून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा, लक्षात घ्या. आजच्या कार्यक्रमाला जास्त वेळ घेत नाही, परंतु मला आज ऐकायचं होतं की गेल्या वेळेस माझंच भाषण सगळ्यांनी ऐकलं, राजाभाऊनी ऐकलं मुकाटपणे इथे आणि सोपल साहेबांनी ऐकलं. म्हटलं ह्या वेळेस जरा ह्यांना जास्त वेळ द्यावा. तुम्हाला धन्यवाद, 3-4 माणसांचे हे केले, अगदी मनसोक्त लोक ऐकण्यासाठी तुम्हाला आलेले आहेत. तुम्ही हो शुभेच्छा नाही, आज मनसोक्त बोलायचं आहे तुम्हाला बी, आणि ते सोपल साहेब पण आहेत, मनसोक्त बोलायचंय एकमेकाला. कुरगड्या करीत का होईना बोला ना, काय होतंय. लोकांना बरेच दिवस झाले कुरगड्या ऐकायला मिळायला नाही तुमच्या. ते तिकडून बोलतील, तुम्ही इकडून बोला, पण जावायला मात्र विसरू नका बरं का, जावई कुठला तरी ग्रह असतो म्हणतात. असो, जास्त वेळ घेत नाही. अजयजी करंडे, तुम्ही इथं आला, काही दिवसामध्ये ज्यूस टू इथेनॉल प्रोजेक्ट निघणार आहेत. भारताची सक्षम यंत्रणा त्यासाठी माननीय नितीनजी गडकरी यांच्या ह्याच्याखाली नेतृत्वाखाली काम करते. शेतकऱ्यांना चांगला दिवस येण्याचा तेवढाच एक धातू आहे किंवा हे पदार्थ आहे. काही दिवसामध्ये आपल्या ऊसातून ज्यूस टू इथेनॉल निघणारच आहे. काही अदृश्य शक्ती त्याला थांबवण्यासाठी काम करतायत. ज्या दिवशी असं कधी येईल त्यावेळी जगाच्या पाठीवरती भारत हा एक नंबर देश असणार आहे, मी आज सांगतो तुम्हाला. आणि माझ्या शुभेच्छा त्याच्यासाठी आहेत तुमच्या. हे पेट्रोलियमचं डीलरशिप वगैरे नाही घ्यायचं, ज्यूस टू इथेनॉलचा कारखाना द्यायचा. मी प्रमोशन होऊन तुमच्यासाठी येऊन गेलो, लक्षात घ्या, एवढी खात्री आहे. असो, ताईंनी एक काम हलकं केलं आमचं. सुरुवातीला आमची जाहिरात करून टाकली, आयुष्मानचं कार्ड काढा, आयुष्मानचं कार्ड काढा. मी लग्नात गेलो, सत्कार घेतलं की माईक हातात घेतो, म्हणतो की पुन्हा 5 लाख रुपयाचे उपचार मागण्याच्या आधी आयुष्मानचं कार्ड तेवढं काढून घ्या. 12.5 कोटी जनतेचा आम्ही प्रीमियम भरला आहे, त्याचं टेंडर फायनल झालंय, सगळं झालंय, वर्क ऑर्डर पण झाली, कोड ऑफ कंडक्टमुळे ते राहिले. 5 लाख रुपयाचे उपचार मोफत. आज 1000 हॉस्पिटल, आम्ही 900 हॉस्पिटल त्याच्यामध्ये ऍड करणार आहे. आणि लक्षात आलं माझ्या की ते असं असतं, ते तिथं आमच्या ऑफिसमध्ये बसलो ना की कायम सांगत असतो की माझ्या शिपायाला आधीच सांगून ठेवले की 2 आवाज आले, जोरात आवाज आला की समजायचं एक तर तो बीडचा आहे, नाही तर इकडे सोलापूर बार्शी भागातला आहे म्हणून. तुमच्यावर आमचं लक्षच आहे शेवटपर्यंत आहे. हे सगळे एकत्र असलेले जे मंडळी राजकारणात इकडं तिकडं जाईल, जावई कुठं जात नसतो, त्याची सासरवाडी ती तशीच कायम राहते असे म्हणतात. परत एकदा अजय करंडे यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.